नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनल पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण खूपच छान आणि अशी एकदम हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत, खूपच साध्या सोप्या पद्धतीने आणि थोडीशी वेगळी आहे, पण आहे त्या ट्रिक फॉलो करून तुम्ही मस्त अशी ही रेसिपी बनवू शकता, एकदम क्रंची आणि एकदम क्रिस्पी. चला तर मग आता ते बनवून घेऊया आपण. तर आज आपण बनवणार आहोत पालकची वडी. तर त्यासाठी मी पालक घेतलेला आहे. पालक स्वच्छ निवडून मस्त असं धुवून घेतलेला आहे आणि बारीक कट केलेला आहे. थोडासा मोठा असला तरी चालेल, जास्त बारीक केला तरीसुद्धा चालेल, पण मी अशा पद्धतीनं पालक मस्त असा कट करून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता आपण आलं लसूण आणि मिरची यांची पेस्ट आहे ती टाकलेली आहे, ती तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर धने पावडर आहे ती टाकलेली आहे, हळद अर्धा चमचा टाकलेली आहे. त्यानंतर तीळ मी एकदम थोडंसं टाकलेलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर मी शेंगदाणे भाजून त्याचा कूट केलेला आहे, अर्धी वाटीपेक्षा कमी आहे तो याच्यामध्ये वापरलेला आहे. आणि त्यानंतर आपण बेसन पीठ एक बाउल घेतलेलं आहे, ते आपण थोडं थोडंसं ॲड करत हे आपण मिक्स करूया, जेणेकरून त्या जे आपण पालकची भाजी घेतलेली आहे त्याच्यामध्ये बसेल असं. त्यानंतर मी लाल तिखट अर्धा चमचापेक्षा कमी घेतलेला आहे. तर हे छान असं आता आपण मिक्स करून घेऊया. पालक जास्त पाणी सोडतं, त्यामुळे पाण्याचा जास्त वापर न करता पीठ छान असं मळून घ्यायचं. तर मला इथं थोडंसंच पाणी लागलेलं आहे, तर मी थोडंसं पाणी वापरून मस्त असं हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण याचे अशा पद्धतीने गोळा तयार करून घेणार आहोत, जे आपण वाफवणार आहोत. त्यानंतर मी चाळण घेतले, चाळणीला छानसं तेल लावलेलं आहे. आणि त्यानंतर आपण वाफवण्यासाठी आता हे तयार केलेलं हे मिश्रण आपण याच्यामध्ये ठेवून देणार आहोत अशा पद्धतीने. तर इथं खाली पाणी ठेवलेलं आहे, तर आता आपण ह्याला छानसं वाफवून घेऊया.
आता यांनी कोल्हापुरात आल्यात, त्याच नाही घरला यायला पाहिजे.
तर चार ते पाच मिनिटानंतर वाफून झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय मस्त असं आपली वडी पडत आहे. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकताय.
सचिन.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हवे त्या आकारचे तुम्ही असे वडे पाडू शकता, गोल किंवा थोडंसं तिरकं तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. तर त्यानंतर मस्तपैकी कढईत तेल गरम करायचं आणि त्यात ह्या वड्या मस्त अशा तळून घ्यायच्या. खूपच क्रंची आणि खूपच क्रिस्पी लागतात. बारीक गॅसवर तुम्ही तळून घ्या, मस्तच एकदम खूपच भारी झालेल्या आहेत आपल्या ह्या वड्या. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.